sambhajinagar हे शिवसेनेचा गड आहे, जुन्या शिवसेनेचा, म्हणजे आता शिंदे साहेबांचा गड असेल, परंतु त्या ठिकाणी शिंदे साहेबांचा माणूसही काम करतोय आणि भाजपने सुद्धा जोर लावलेला आहे. मग इथं काय गणित होणार आहे?
इथे काय अनपेक्षित पण उमेदवार येऊ शकतो.
म्हणजे तुम्ही असाल का? तुमची इच्छा आहे आणखी काही लढवण्याची?
नाही, माझी मी मला मी ज्या ठिकाणी आहे उपसभापती पदावर, त्याच्यामध्ये मला खूप काम करता येते आणि मी समाधानी आहे. परंतु राजकारणात काही होऊ शकतं.
म्हणजे इच्छुक आहात काही तुम्ही?
इथे नाही हो, कुठेही वगैरे अजिबात नाही.
नाही नाही, कुठेही पण लोकसभेसाठी तुम्ही इच्छुक?
प्रश्न कसा आहे माहिती आहे का, आता एक आपल्याला जबाबदारी टाकलेली आहे. दुसरं आता बघा, आमचे आदरणीय नानाजी पटोले, त्यांनी काय केलं, मनात त्यांना वाटलं की लोकसभा याचा विधानसभेचा राजीनामा द्यायचा, त्याबरोबर त्यांनी राजीनामा देऊन टाकला. त्याच्यानंतर केवढं मोठं झालं सगळं, दुसरे झाले अध्यक्ष, मग परत सगळा प्रकार झाला. आता परिषदेत सभापतीचं पद आहे रिक्त, मी पण असं एकच पदावरती आहे, माझ्याकडे दोन्ही जबाबदारी आहे. अशाला मी सुद्धा असा विचार करायचा म्हणजे मी विधान परिषदेला असं वाऱ्यावर सोडू शकत नाही ना. मला विधान परिषदेची जबाबदारी जी टाकलेली आहे ती पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी कधी असं एकदम ॲट रॅन्डम त्यातून पक्षाने निर्णय दिला आणि शिंदे साहेबांनी आणि सगळ्यांनी सांगितलं तर गोष्ट वेगळी, पण आता तर मी इच्छा व्यक्त केलेली आहे.
त्या अनपेक्षित उमेदवारासोबत पूर्वी तुम्ही कधी काम केलेलं आहे का?
सगळ्यांबरोबरच काम केलंय, कोणाबरोबर नाही केलेलं असं नाही त्याच्यावर. पण अनपेक्षित होऊ शकतं असा मी एक अंदाज बांधला त्याच्यावरती काय, त्याच्यावरती आता असं त्याच्यात काही चुकीचं आहे का?
तुम्ही पूर्वी प्रकाश आंबेडकरांसोबत काम केलेलं आहे, आता ते महाविकास आघाडीचे घटक झालेले आहेत. तर त्यांची एकंदरीत जी वाटचाल तुम्ही पाहताय, शरद पवारांचं आणि त्यांचं कधीच पटलं नाही, मात्र आता त्यांचं पटायला लागलेलं आहे. काँग्रेससोबत ते कधी गेले नव्हते, आता ते काँग्रेससोबतही आहेत आणि शिवसेनेसोबत. त्यांची एकंदरीत वाटचाल, तुम्ही सहकारी होतात म्हणून तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात?
एक हिंदी सिनेमा होता वीस साल बाद, तर वीस सालानंतर मी काही सांगू शकत नाही त्यांची आता काय राजकीय परिस्थिती आहे, ते काय बोलतात आणि ते त्यांचं जे अभ्यासपूर्ण खूप ते विवेचन करत असतात सगळं, त्याचा maharashtraला आणि भारताला फायदा व्हावा असं काहीतरी त्यांना स्थान मिळावं असं माझ्या शुभेच्छा आहे.
तरी आता एका पक्षाचे दोन पक्ष झाले, दोन पक्षाचे चार चिन्ह आले. लोकांच्या मध्ये संभ्रम आजही आहे की कोणत्या पक्षाचं कोणतं चिन्ह आणि कोणत्या नेत्याला कोण. मग याची गणित कुणाच्या बाजूने असतील? मूळ पक्षाच्या प- जातील का फुटलेल्या पक्षाला जातील? लोक काय विचार करतील? कारण छगन भुजबळ असं म्हटलेलं आहे की घड्याळाला मतदान देणारे लोकही सरळ सरळ अजित पवारांना मतदान करतील, किंवा अजित पवारांना मतदान देण्याचा विचार करणारे लोक शरद पवारांना मतदान करतील. हे संभ्रम असा होईल तुम्हाला वाटतं?
नाही, एक आहे की आपला जो मतदार आहे तो मतदार निवडून येणाऱ्या माणसाला मतदान करतो. बऱ्याच वेळेला त्याच्या मनात बरेच विचार असतात, परंतु मी खूप निवडणुकात पाहिलं की शेवटचे चार दिवस मतदार जो आहे तो खूप विचार करतो की कोण त्याच्या मताने लढतीत आहे, आणि त्याच्यानुसार जे कमिटेड वोटर्स आहेत, म्हणजे त्या त्या पक्षाचे बांधील मतदार आहेत, ते पंचवीस पंचवीस टक्के सोडले तर उरलेले जे पन्नास टक्के एक अप्रॉक्सिमेटली म्हटलं तर असे जे मतदार आहेत ते सहजगत्या इकडून तिकडे गेलेले आपल्याला दिसून येत आहेत.
तर चिन्ह चिन्ह बदलल्याचं नुकसान होऊ शकतं.
ते आपल्याला उत्तर या निवडणुकीनंतरच कळेल. कारण काही आता आम्हाला अनुभव आलेला आहे पूर्वी की समजा एकदम आदिवासी भागातले किंवा जुने इंटेरियर भागातले लोक आहेत की जे सकाळी सातला कामाला जातात आणि रात्री दहाला परत येतात, त्यांना एवढं सगळं पक्षांतर माहीत पण नसतं. त्यामुळे असे लोक एखादेच त्यांच्यापर्यंत प्रचार पोचला नाही तर थोडं गोंधळ होऊ शकतो. आणि म्हणून प्रत्येक पक्षाच्या म्हणजे आमच्या शिवसेनेच्या तरी आम्ही ठिकठिकाणी जे सांगतोय सगळ्यांना की आमचं तर चिन्ह आहे तेच आहे, त्यामुळे तो प्रश्न नाही आहे. पण तो संभ्रम तयार करायला आमचे टीकाकार सारखं म्हणतात की हे वेगळ्या चिन्हावर म्हणजे निवडणुकीमध्ये कसं आहे, धुळा धुरळा डोक तोंडासमोर आणून काही दिसू न देणं ही पण एक स्ट्रॅटेजी असते ना.
पण छगन भुजबळ म्हणतात ते खरं आहे की शरद पवारांना मत देणार मतदान देणारा माणूस तो इनडायरेक्टली शरद अजित पवारांना मतदान करेल, कारण त्यांच्या डोक्यात शरद पवार राष्ट्रवादी बसलेला.
काय माहितीये का, हे असं जे आहे ना लोक, आता मी लोणी काळभोरला वगैरे पूर्वी काम केले आमच्याकडे जवळ, तिथे फार पूर्वीपासून दोन गट असायचे, शरद पवार गट आणि ajitpawar गट, म्हणजे पतपेढीमध्ये नागरी संस्थेत बरोबर ज्यांचे जे आहे तेवढे राजकीय हुशार आहेत लोक. मला असं वाटतं की इतकं काही ते त्यांना ते पाहिजे ते करतात मतदान सगळे, त्यांना एवढं कळत नाही असं नाहीये. पण जो एकदम नवीन वोटर आहे किंवा जो माणूस स्थलांतरित आहे त्याचे गोंधळ होऊ शकतो.
तर आता शेवटाकडे दुसरा प्रश्न, मराठा आरक्षणाचा लढा गेले अनेक दिवस झाला तुम्ही बघताय. कुणबी नोंदी सापडल्या, त्याचे प्रमाणपत्र दिले, दहा टक्क्याचं आरक्षण दिलं, अजूनही आरक्षण लढा जो आहे तो सुरू आहे. काय वाटतंय एकंदरीत?
आरक्षण लढा चालू आहे याचं कारण म्हणजे त्यांना आधी जेवढं आरक्षण मिळालं होतं त्याच्यापेक्षा कमी कमी आरक्षण नंतर मिळत गेलं, त्याच्यामुळे थोडंसं मराठा समाज हा दुःखी आहे की अजूनही आरक्षण कमी होईल का, नक्की कोर्टात काय होईल. परंतु ज्या प्रकारनी सरकारनी प्रयत्न केलेले आहेत आणि आत्ताचं कायद्याचं स्वरूप जर का पाहिलं तर तो मोठ्या प्रमाणात निर्दोष कायदा असावा असा प्रयत्न सरकारने केलेला आहे. म्हणूनच सर्व पक्षांनी मतभेद बाजूला सारून विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये त्याला पाठिंबा देऊन एकमताने ते पास झालेलं आहे. मला असं वाटतं की आरक्षणाच्या या कायदा जसं त्या सहा लाख हरकतींचा अभ्यास होऊन पुढे कोर्टामध्ये आणि इतरत्र टिकेल किंवा अंमलबजावणी त्याची सुरू होईल, त्याच्यानंतर ह्या ज्या मनातल्या शंका किंवा काही प्रश्न असतील त्याला आपापच उत्तरं मिळतील. सरकार मराठा तसंच O B C, S C, V G N T ज्यांच्या ज्यांच्यासाठी ज्या ज्या सवलती आहेत त्या सवलती अगदी व्यवस्थित देत आहे, त्याच्यामध्ये जास्त पैसे खर्च करत आहे. आता मुलींच्या शिक्षणासाठी सुद्धा आठ लाखाच्या आत ज्यांची उत्पन्न आहे त्या सर्व मुलींना उच्च शिक्षणात सुद्धा फी माफी मिळत आहे. तर या पार्श्वभूमीवरती जसजसा पुढच्या चार सहा महिन्यामध्ये फायदा झालेला दिसेल तसतसं या त्यांचं समाधान होईल असं मला वाटतं.
समजा एक आरक्षणाचा प्रश्न कोर्टामध्ये प्रलंबित असताना पुन्हा एकदा आपल्या सभागृहाला दुसऱ्या आरक्षणा असं पद्धतीने देता येतं का, किंवा तशाच काय अडचणी येऊ शकतात का?
का जसं सर्वोच्च न्यायालय सार्वभौम आहे तसं विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा, लोकसभा यांना सुद्धा कायदा बदलायचा अधिकार आहे. अनेक वेळेला असं झालेलं आहे की सरकारने सांगितलेलं आहे की तुम्ही कायदा बदला, तलाकच्या संदर्भात उदाहरणार्थ बघा मुस्लिम महिलांच्या बद्दल, तर तुमची सरकारची कायदा बदलायची तयारी आहे का? सरकारने हो सांगितलं आणि कायदा बदलला गेला. त्याच्यामुळे संसदेमध्ये आवश्यकता वाटली तर संसद किंवा विधानसभा आणि विधान परिषद यांचं कामच आहे की आवश्यकतेनुसार कायदा बदलणं. तर त्यानुसार तो कायदा बदलून कोर्टाला तो योग्य वाटतंय की नाही ठरवणं कोर्टाचं काम आहे. त्यामुळे त्याच्यातल्या त्रुटी लक्षात घेऊन जर का दुरुस्त केला असेल कायदा तर उलट न्यायालय त्याचं स्वागत करेल असं मला वाटतं.
मग क्युरेटिव्ह पिटिशन न्यायालयात पेंडिंग असताना त्याच विषयाची मग पुन्हा नव्यानं कायदा करता येतो का एखादा पेंडिंग असेल तर?
त्याच्याबद्दलचा अंतिम निर्णय झालेला नाही आहे ना काही, आणि त्याच्यात काही कॅव्हेट नाही आहे, त्यामुळे निर्णय चर्चा होऊ शकते त्याच्यात.
पहिलं का आरक्षण गायकवाड आयोगाचा जो काय अहवाल होता तो सुप्रीम कोर्टाने मान्य केला नाही, त्याच्यासाठी आता आपण समिती नेमून ते करा, पुन्हा त्याच पद्धतीने हे कोर्टात जाणार, त्याला ऑब्जेक्शन्स येणार. मग आधी जो ग्राउंड नाकारलेला तो आता ग्राउंड तो का ॲक्सेप्ट करेल आणि हे आरक्षण टिकेल?
नाही, पण आता त्यांनी सर्वेक्षण परत नव्याने केलं ना.
आधी पण केलंच होतं आणि तो मांडलं पण होतं.
नाही नाही, पण आता त्यांचं जे सर्वेक्षण आहे ते सर्वेक्षणाच्या मधला तपशील ते जेव्हा सरकार मांडेल त्यावेळेला तो ॲक्सेप्ट होऊ शकतो.
मॅडम
आताच्या कायद्याचं स्वरूपही तुम्ही पाहा ना, त्या कायद्याच्या
मॅडम, आरक्षणाची मर्यादा
याबद्दलच मराठा समाजामध्ये नाराजी आहे.
पण माझं काय म्हणणं आहे सिद्धार्थ, एक मिनिट, की नकारात्मक भूमिका घेण्यापेक्षा आमचे पुण्यातले पण काही तज्ज्ञ लोक आहेत, ते हे मान्य होणार नाही, मान्य होणार नाही सांगतात. माझं म्हणणं असं आहे की तो कशा प्रकारने मान्य होण्याच्यासाठी त्याच्यात आशय असावा, याच्यासाठी सगळ्यांनी आपल्याला राज्यामध्ये एकात्मता पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. आपण एस सी किंवा एस टी किंवा ओबीसीचं आरक्षण काढून घ्यायची मागणी केली असली तरी तशी सरकारने मान्य केलेली नाही आहे. सरकारने सगळ्यांची आरक्षण अबाधित ठेवून यातून मार्ग काढलेला आहे.
पण पॉझिटिव्हिटी मराठा समाजामध्ये आहे, पण मागचा इतिहास बघता मराठा समाज संभ्रमात आहे.
प्लस
दोनदा हे आरक्षण अशाच पद्धतीनं आलं, वर गेलं आणि ते ठोकारलं गेलं. मग आताही तसंच होईल. मग सरकार कुठेतरी कमी पडतंय की मराठा समाजाला व्यवस्थितपणे विश्वास भरोसा देण्यामध्ये सरकारच्या वतीनं फार काही याबद्दल बोललं गेलं नाही. मराठा समाजाला समजून सांगण्यात हे आरक्षण आम्ही शेवटपर्यंत टिकवू.
मला काय वाटतंय की आपण असं गृहीत धरतोय की पंढरपूरहून बार्शीला जायला पूर्वीची बार्शी लाईट रेल्वेच आहे, तसं नाहीये. आता वंदे भारत पण आलेली आहे, त्याच्यामुळे बदल होऊ शकतो.
मॅडम मॅडम
संजय राऊतांनी आज
तसं पूर्वीसारखंच कशाला होईल असं नाही.
एक एक मॅडम हे
संजय राऊत यांनी आज सकाळी एक दावा केला आहे की जे पी नड्डांची जी मुंबईमध्ये त्यांचा जो दौरा झाला त्यावेळी त्यांनी ajitpawar आणि संजय हे एकनाथ शिंदे यांना कमळावर लढण्याचं या ठिकाणी सांगितलंय आणि लोक धनुष्यबाण आणि घड्याळावर मतदान करणार नाहीत आणि तुम्ही कमळावर तुमचा उमेदवार उभा करा असा प्रस्ताव दिल्याचा दावा संजय राऊतांनी केला.
नाही, मी त्यांच्यावर काहीच भाष्य करू शकत नाही, कारण त्यांच्या एवढे सर्वज्ञानी प्रवक्ते कुठेच नसतात.
मॅडम.